लोकसभा निवडणूक अगदी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीच्या मैदानात प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. केंद्रीय मंत्री राणेंच्या साथीला आता पत्नी नीलम राणे ह्या सुद्धा प्रचारात उतरल्या असून नीलम राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी महिला मेळावे घ्यायला सुरुवात केली आहे. अबकी बार 400 पार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न साकार करण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात विधानसभानिहाय, तालुकानिहाय आणि आता जिल्हा परिषद विभागनिहाय महायुती कार्यकर्ता संवाद मेळावा घेत आहेत. त्यांच्यासोबत माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे हे दोन्ही पुत्र प्रचार यंत्रणा राबवण्यात आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कटाक्षाने मेहनत घेत आहेत. आता केंद्रीय मंत्री राणेंच्या साथीला पत्नी नीलम याही प्रचार मैदानात उतरल्या असून त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद विभागनिहाय महिला लाभार्थी मेळावा घ्यायला सुरुवात केली आहे. स्वतः नामदार नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांच्यासह आता नीलम राणे याही प्रचारात उतरल्यामुळे अवघे राणे कुटुंब इलेक्शन मोडवर आल्याचे दिसून येत आहे.
माझा जन्म जिल्हा आहे, मी राहतो या जिल्ह्यामध्ये आणि लोकांनी मला सहा सहा वेळा निवडून दिलं. एक कृतज्ञतेच्या भावनेतून लोकांचे प्रश्न आणि लोकांची अर्थव्यवस्था सुधारावी हा माझा मानस आहे, माझे प्रयत्न. येऊन नुसतं हसवा फसवी करायला माझं काम नाही, काम नाही. आणि म्हणून नितेश आमदार आहे ना, अतिशय सभागृहात चांगलं काम करतो, सभागृहात काम करतोय, मतदारसंघात चांगलं काम करतोय. परवा देवगडमध्ये मिटिंग झाली, भरगच्च मिटिंग चालू आणि लोकांनी भाषण नितेशचं कौतुक केलं, कौतुक केलं. गावागावात त्यांनी लोकांना लोकांची रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य या सगळी कामं केली. कोरोना काळात केली. बांधवणं म्हणजे एवढेच नाही, तुम्ही लोकांपर्यंत जा, चर्चा करा. शिवसेना बाळासाहेबांची होती तशी आता आहे का? बाळासाहेब हिंदुत्वाची तडजोड आयुष्यात नाही केली. हिंदुत्व सोडा, तुम्हाला अमुक पद देतो, तमुक पद देतो, सांगायचं धाडस कोणाला झालं नाही. हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व काही करायची तयारी. साहेबानंतर साहेबांनी 48 वर्षात मिळवलं आणि हे पुत्र आले, त्यांना माहिती होतं आपल्याला कोण बनवणारच नाही, मुख्यमंत्री होत नाही. मी मला माहिती आहे, 39 वर्ष त्या पक्षात वाचन नाही, विषय जाणकार नाही, ऍडमिनिस्ट्रेशन माहित नाही. 2.5 वर्षात 2 दिवस मंत्रालय, फक्त 2, बाकी मातोश्री. तो मातोश्रीचाच मुख्यमंत्री होता.
महाराष्ट्राचं अहो हिंदुत्व पणाला लावलं, हिंदुत्वाची तडजोडी केली आणि मुख्यमंत्री पद शरद पवारांनी मुद्दामून दिलं शिवसेना संपवण्यासाठी. एक घटना तुम्हाला सांगतो, मुद्दा मी ते पत्रकार आहेत का? चार जण आहेत का? चार. एकदा बाळासाहेब म्हणाले ना, तू शरद बाबूंना जाऊन भेट. शरद बाबू म्हणजे शरद साहेब, शरद बाबू म्हणून त्यांना पुढच्या निवडणुकीत तुमचं काय धोरण आहे ते जरा विचारून. मी विचारलं कुठे आहेत पवार साहेब? मला सांगितलं दिल्ली. मग त्यांचे एक मित्र आहे गोयंका म्हणून, वयस्कर होते, वारले. त्यांना फोन केला, साहेब मुझे लेकर पवार साहब के पास लेके चलिए दिल्ली. आणि त्यांना पण फोन केला, मला येणार. मी दिल्लीला गेलो, त्यांच्या घरी गेलो. ते आणि मी आम्ही दोघंच. काय नारायण काय? म्हणजे साहेब, मला साहेबांनी पाठवलं, येणाऱ्या निवडणुकीत तुमचं काय धोरण आहे, आमच्याबद्दलचं काय मत आहे? बघा, मला एक जाणीव होती की मी पवार साहेबांसमोर बसलो, त्यांच्याबद्दल मी फार अभ्यास केलाय, खरं सांगतो, पैसे देऊन अभ्यास केला. तो पण सांगतो, तुमच्यासारखं राजकारण मी करत नाही. मी विधानसभेत गेलो तेव्हा ते मुख्यमंत्री होते. मी पुण्याची एक एजन्सी पकडली की सगळ्या पॉलिटिकल लीडरची कुंडली त्यांच्याकडे असते. ते जेवतात काय, उठतात काय, बसतात काय, मित्र कोण, मैत्रीण कोण, जातात कोण, पूर्ण कुंडली. मी चौघांची कुंडली काढायला आमदार झालो. आता बोललो विधानसभा आपल्याकडे असली पाहिजे. एक शरद पवार, युती होती त्यावेळेला बीजेपी, तरी मुंडे, असे चार लीडरची मी काढली आणि शरद पवारांची कुंडली मी थोडं वाचून दिल्लीला गेलो आणि बसलो. मला पवार साहेब, साहेबांचं म्हणणं आहे, काय धोरण आहे तुमचं? आता काय बोलले ते बघा. नारायण साहेबांना माझा निरोप सांग, तुमचा पक्ष जातीवादी पक्ष आहे, हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, मराठी मराठी करणारा पक्ष आहे, मला ते चालणार नाही. मी सर्व धर्म समभाव हे माझ्या पक्षाचं धोरण आहे. का मला अन्य पक्षावर युती परिस्थितीनुसार करावी लागते, कधी काँग्रेस कधी जनता करा, त्यामुळे आम्ही तर तुमच्यावर येऊ शकत. हे शरद पवार म्हणाले. बाळासाहेबांनंतर 19 निवडणूक झाल्यानंतर शिवसेना 56, काँग्रेस 44 आणि यांचे 54 अशी संख्या. एकाचही बहुमत नाही. बीजेपी 105.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.